नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. आमचं घर फोडून भाजपला उमेदवार द्यावा लागतो, सुप्रिया सुळेंचा घणाघात. जनता भाजपचे दात त्यांच्याच घशात घालतील, त्यांच्या खेळीला जनता बळी पडणार नाही, रोहित पवारांनी केले ट्विट. वंचित बहुजन आघाडी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवणार, आंबेडकरांची घोषणा. sambhaji nagar लोकसभेची जागा ही भाजपचीच आहे, शिरसाट यांचं वक्तव्य. सध्या orry चर्चेत आहे, ते सुद्धा त्याच्या हातातील स्नेक वॉचमुळे. ऑरीच्या हातात स्नेक वॉच. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.